Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी युट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. उद्दालक नावाचे एक अत्यंत विद्वान असे ऋषी होते. त्यांना सुजाता नावाची एक मुलगी होती. तिला तत्वज्ञानामध्ये रस होता. सुजाता उपवर झाली तेव्हा उद्दालक ऋषींचा एक शिष्य कहोड याच्याशी तिचा विवाह झाला. काही काळानंतर सुजाता गर्भवती राहिली. सुजाता ही एक अत्यंत परंपराप्रिय मुलगी होती. एखाद्या गर्भवती स्त्रीने चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकाव्या, सकारात्मक विचार करावा, म्हणजे त्या स्त्रीच्या पोटातील गर्भ देखील आजूबाजूच्या वातावरणातील उत्तम गोष्टी ग्रहण करतो. या गोष्टीवर तिचा विश्वास होता. त्यामुळेच ती रोज आपल्या पतीच्या वर्गामध्ये जाऊन त्याच्या इतर शिष्यांसमवेत बसत असायची. एक दिवस आपल्या शिष्यांच्या समोर वेद मंत्रांचं पठण करत असताना कहोड ऋषींकडून उच्चारात काहीतरी चूक झाली. सुजाताच्या पोटातील गर्भ ते लक्षपूर्वक ऐकत होता. ती चूक त्याच्या लक्षात आली. तो म्हणाला, तात, तुमच्याकडून मंत्राच्या उच्चारामध्ये एक चूक झालेली आहे. कहोड मुनींनी त्याच्याकडे दुर्लक्ष करून वेद मंत्रांचं पठण तसंच पुढे चालू ठेवलं. अशा प्रकारे मंत्रपठण करत असताना त्यांच्याकडून आणखी देखील बऱ्याच चुका झाल्या. त्यांनी एकंदर आठ चुका केल्या. सुजाताच्या पोटातील गर्भाच्या ते लक्षात आलं, त्यामुळे त्याला हसू फुटलं. तो म्हणाला, तात, तुम्ही इतके विद्वान असूनही तुम्ही मंत्रोच्चारामध्ये किती चुका करत आहात? मी आतापर्यंत तुमच्या आठ चुका मोजल्या आहेत. साहजिकच हे ऐकून कहोड मुनी अत्यंत संतप्त झाले. क्रोधाच्या भरात त्यांनी आपल्या पत्नीच्या पोटामध्ये वाढत असलेल्या गर्भालाच शाप दिला. ते म्हणाले, ठीक आहे, असं असेल तर मग तू सुद्धा आठ प्रकारची व्यंग घेऊन जन्माला येशील. एवढं बोलून ऋषी आश्रम सोडून रागारागाने तेथून निघून गेले आणि ते कधीच परत आले नाहीत. काही महिन्यांनंतर त्यांची शापवाणी खरी ठरली. त्यांच्या पुत्राचा जेव्हा जन्म झाला तेव्हा त्याच्या शरीरावर आठ जागी व्यंग होती. दोन त्याच्या पावलांवर, दोन त्याच्या हातांवर, दोन त्याच्या पायांवर, एक त्याच्या छातीवर आणि एक त्याच्या मस्तकावर. साहजिकपणे सर्वजण त्याला अष्टावक्र याच नावाने ओळखू लागले. तिकडे त्याचे वडील कहोड खूप दूरच्या देशात जनक राजाच्या दरबारात शास्त्रार्थासंबंधीच्या एका तात्विक वादविवादामध्ये सहभागी होण्यासाठी विदेह नगरीत गेले होते. जनक राजाच्या दरबारातील प्रकांड पंडित वादीन हा या स्पर्धेत कहोड ऋषींचा प्रतिस्पर्धी असणार होता. या पंडिताचा आजवर कोणीच पराभव करू शकलं नव्हतं.
त्या वादविवादाची अट फारच विचित्र होती आणि ती म्हणजे या वादविवादात जर वादीन पंडिताच्या समोर एखाद्याला हार पत्करावी लागली तर त्याला उर्वरित आयुष्य पाण्याखाली उभं राहून अत्यंत खडतर परिस्थितीत काढावं लागणार होतं. परंतु जर कोणी या वादीन पंडिताचा पराभव केला तर त्याला एक वरदान देण्यात येणार होतं. कहोड ऋषी हे अत्यंत दूरभिमानी होते आणि या वादविवादात आपलाच विजय होणार या गोष्टीची त्यांना इतकी खात्री होती की त्यांनी ही अट आनंदाने मान्य केली. ते त्या वादविवादात सहभागी झाले खरे, परंतु दुर्दैवाने या चर्चेमध्ये त्यांचा पराभव झाला. त्यामुळे त्यांना पाण्यात बुडवण्यात आलं आणि उर्वरित आयुष्य पाण्याखाली कंठण्याची शिक्षाही ठोठावण्यात आली. कहोड ऋषींची पत्नी सुजाता हिने आपल्या मुलाला म्हणजेच अष्टवक्राला आपल्या वडिलांच्या म्हणजेच उद्दालक मुनींच्या मदतीने वाढवून लहानाचं मोठं केलं होतं. त्यामुळे कित्येक वर्ष अष्टवक्राला उद्दालक मुनी हेच आपले पिता आहेत असं वाटत असायचं. पण अष्टावक्र जेव्हा बारा वर्षांचा झाला तेव्हा उद्दालक ऋषींनी त्याला सत्य काय आहे ते समजावून सांगितलं. उद्दालक ऋषी हे आपले आजोबा आहेत हे समजल्यावर अष्टवक्राने आपल्या आईवर प्रश्नांचा भडीमार केला. अखेर आपल्या मातेकडून त्याला आपल्या वडिलांविषयीच पूर्ण संपूर्ण सत्य समजलं. त्याचप्रमाणे आपल्याला जन्मतःच इतकी व्यंग का आहेत हेही त्याला कळून चुकलं. पण अष्टवक्राचं हृदय अतिशय विशाल होतं. आपले पिता म्हणजेच कहोड ऋषी कशा प्रकारचं दुर्धर जीवन कंठत आहेत हे त्याला जेव्हा समजलं तेव्हा कसंही करून आपण त्यांची सुटका करायची असं त्याने ठरवलं. कहोड ऋषींवर जी काही परिस्थिती ओढवली होती त्याला खरं तर ते स्वतःच जबाबदार होते म्हणा, पण तरीही अष्टवक्राला त्यांचा राग आला नाही. दुसऱ्याच दिवशी अष्टवक्राने विदेह नगरीकडे प्रयाण केलं. अष्टावक्र जनकाच्या दरबाराच्या बाहेर जाऊन पोहोचला तेव्हा द्वारपालाने त्याला आत सोडण्यास नकार दिला, कारण हा विकलांग मुलगा आपल्या महाराजांशी व्यवस्थित बोलू तरी शकेल की नाही अशी त्या द्वारपालाला शंका आली. द्वारपालाने आपल्याला कसंही करून थोड्या वेळासाठी तरी आत सोडावं म्हणून अष्टावक्राने त्याची मनधरणी केली. तुम्ही मला आत सोडा, तुमचे महाराज फार मोठे तत्ववेत्ते आहेत अशी त्यांची कीर्ती ऐकून मी इथे आलो आहे. मला काहीही करून त्यांना भेटायचं आहे. माझ्यासारख्याला केवळ तेच समजून घेऊ शकतात. मला केवळ एकदा तरी त्यांची भेट घेऊ द्या आणि तेवढ्यासाठी तुम्ही मला आत सोडा. अष्टावक्राच्या त्या मृदू आर्जवी बोलण्यामुळं द्वारपालाचं हृदय द्रवलं आणि त्याने अष्टावक्राला दरबारात सोडलं. कोणताही खराखुरा तत्वज्ञानी माणूस हा दुसऱ्याच्या बाह्यरूपाला कधीही महत्त्व देत नाही.
कारण त्या व्यक्तीच्या आत्मिक ज्ञानाचं सामर्थ्य हेच सर्वात महत्वाचं असतं. त्यामुळे अष्टावक्र जेव्हा जनक राजाला जाऊन भेटला तेव्हा त्या मुलाच्या ज्ञानापुढे खुद्द जनक राजा देखील नतमस्तक झाला. जनक राजाची भेट घेतल्यानंतर अष्टावक्राने त्याच्या दरबारातील प्रकांड पंडित वादीन याच्याशी शास्त्रार्थ चर्चेत भाग घेण्याचं ठरवलं. वादीन पंडिताचं ज्ञान अष्टावक्रापुढे टोकडा पडलं आणि त्या शास्त्रार्थाच्या चर्चेत अष्टावक्राने अत्यंत लीलया वादीन पंडिताचा पराभव केला. मग अष्टावक्राला त्याची इच्छा विचारण्यात आली. त्यावर तो म्हणाला, आजपर्यंत ज्या कुणाला तुम्ही चर्चेत हरवलं आहे त्या सर्वांची तुम्ही ताबडतोब त्या शिक्षेतून मुक्तता करा आणि त्याचबरोबर माझ्या पित्याची सुद्धा मुक्तता करा. वादीन पंडिताने दिलेला शब्द पाळला आणि पाण्याखाली शिक्षा भोगत असलेल्या सर्वच ऋषीमुनींची मुक्तता केली. ते सर्व ऋषीमुनी पाण्यातून बाहेर आले आणि त्यांनी अष्टावक्राला भरभरून आशीर्वाद दिले. कहोड ऋषी मात्र नुसते एका बाजूला मान खाली घालून उभे राहिले होते. त्यांना आपल्या वागण्याचा फारच पश्चाताप होत होता. त्यानंतर वादीन पंडिताने आपलं खरं रूप सर्वांना उघड करून दाखवलं. तो म्हणाला, मी जलदेवता वरुण राजाचा मुलगा आहे. माझ्या वडिलांनी मला एक यज्ञ करण्याची आज्ञा दिली होती, पण तो यज्ञ करण्यासाठी येणाऱ्या ऋषीमुनींना अनेक दिवस पाण्याखाली राहावं लागणार होतं आणि ही गोष्ट त्या ऋषीमुनींना पटवून देणं फारच कठीण होतं. अशा रीतीने पाण्याखाली राहण्यास कुणीच तयार होत नव्हतं. म्हणून मी त्या सर्वांना अशा प्रकारे माझ्याशी चर्चा करण्यास बोलावून घेतलं आणि माझ्यासोबत चर्चा करत असताना ज्यांचा ज्यांचा पराभव होईल त्यांना त्यांना पाण्याखाली पाठवून देण्याची शिक्षा सुद्धा मी त्याचसाठी ठेवली होती. अशा प्रकारे या चर्चेत पराभूत झालेल्या अनेक ऋषीमुनींना तो यज्ञ करण्यासाठी मी माझ्या वडिलांकडे पाण्याखाली पाठवून दिलं. त्यानंतर काही दिवसांतच अष्टावक्र आपल्या पित्याला घेऊन आश्रमात परत आला. मग कहोड ऋषींनी त्याला जवळच्याच एका नदीमध्ये डुबकी मारून येण्यास सांगितले. अष्टावक्राने तसे करताच त्याच्या शरीरातील सर्व व्यंग नाहीशी झाली. अष्टावक्र हा एक आत्मसाक्षात्कारी पुरुष होता. जनक राजा नेहमीच त्याला आपल्या दरबारात चर्चेसाठी तसंच त्याच्याकडून ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी बोलावून घेत असत. जनक राजा आणि अष्टावक्र या दोघांमध्ये वेळोवेळी झालेली ही चर्चा अष्टावक्र गीता म्हणून प्रसिद्ध आहे. हा ग्रंथ आत्मसाक्षात्काराचा ग्रंथ म्हणून ओळखला देखील जातो. तर कशी वाटली माझी ही the stories कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. नक्कीच आवडली असेल अशी मी आशा करते. मग लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक देखील करा. ही स्टोरी जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर द स्टोरीजला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या the stories मध्ये. धन्यवाद.